नमस्कार मित्रांनो, आजच्या समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय PPT क्रमांक 2च्या चौथ्या भागामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जेणेकरून आपल्या समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय परीक्षेकरिता येणारे MCQ यांच्याबद्दल अधिकची माहिती मी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त जे विद्यार्थी आहेत परीक्षेसाठी बसणारे त्यांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांना या परीक्षेमधील एक एक मार्क हा महत्त्वाचा आहे. जेणेकरून आपण अधिकचा प्रयत्न करत आहोत की आपल्याला अधिक प्रश्न कसे सोडवता येतील, तर नक्कीच याचा फायदा सर्वांना होईल आणि आपण पुढील प्रश्नाकडे वळूयात. चला तर सुरू करूया आपला आजचा 76वा प्रश्न. बघा, प्रश्न तुमच्यासमोर आहे, स्वयं कार्यक्षमता म्हणजे काय? ऑप्शन बघा, एखाद्या व्यक्तीच्या क्षमतेचे आणि वृत्तीचे मानसिक मॉडेल. 2. स्वतःबद्दल एक सामान्यीकृत मूल्यांकनात्मक वृत्ती जी मनस्थिती आणि वर्तन दोन्हीवर परिणाम करते. 3. एखाद्या व्यक्तीला त्याचे वैयक्तिक गुणधर्म जाणून घेण्याची किंवा जगण्याची क्रिया. 4. एखाद्या विशिष्ट परिस्थितीत पुरेसे काम करू शकते अशा विश्वाचा संच. याचं योग्य उत्तर काय असेल? ऑप्शन नंबर 4 याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 77, गिलफोर्डच्या मॉडेलमधील खालीलपैकी कोणते उत्पादन एक आहे? बघा, मूल्यांकन, अनुभूती, परिवर्तन, चिन्हे. यातील योग्य उत्तर असेल परिवर्तन. प्रश्न क्रमांक 78 पहा, वस्तूच्या श्रेणीतील सरासरी किंवा सामान्य सदस्यांचे संकलन करणारे अमूर्त आदर्श प्रतिनिधित्व असे म्हटले जाते. ऑप्शन बघा, उदाहरण, नमुना, संकल्पना, योजना. यातील योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर 2, नमुना. प्रश्न क्रमांक 79, कार्यरत स्मृतीमध्ये खालीलपैकी कोणते समाविष्ट गट आहे? बघा, 1 नंबर साठवण क्षमता आणि चरित्रात्मक माहिती, 2 अर्थविषयक माहिती आणि प्रक्रिया क्षमता, 3 साठवण क्षमता आणि प्रक्रिया क्षमता, 4 चरित्रात्मक माहिती आणि अर्थविषयक माहिती. यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, साठवण क्षमता आणि प्रक्रिया क्षमता.
प्रश्न क्रमांक 80, खालीलपैकी कोणते प्राथमिक गटाचे वैशिष्ट्य नाही? ऑप्शन बघा, वैयक्तिक अभिमुखता, 2 दीर्घकालीन अभिमुखता, 3 नातेसंबंध स्वतःचा संपतात, 4 नातेसंबंध हे ध्येय गाठण्याचे साधन आहे. यातील योग्य उत्तर जे आहे ते ऑप्शन क्रमांक 4 आहे, नातेसंबंध हे ध्येय गाठण्याचे साधन आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर 1 ते 100 पर्यंत जे प्रश्न उत्तर आपण पाहिलेले आहेत याची PPT जर पाहिजे असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव, व्हॉट्सअपचा मोबाईल नंबर आणि जिल्ह्याचे नाव असा मेसेज करा, जेणेकरून तुम्हाला मी 1 ते 100 पर्यंत झालेले MCQ प्रश्न उत्तरे तुम्हाला पाठवेल. प्रश्न क्रमांक 81, खालीलपैकी कोण इकॉनॉमिक अँड सोसायटी या पुस्तकाचे लेखक आहेत? Option Max Weber, Anthony Giddens, E Durkheim, 4 A Comte. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन नंबर 1 मॅक्स वेबर. प्रश्न क्रमांक 82, खालीलपैकी कोणता ग्रामीण समुदायाचा घटक नाही? आपण भावना, सांस्कृतिक विविधता, प्रदेश, स्वयंपूर्णता. यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन नंबर 2 सांस्कृतिक विविधता. प्रश्न क्रमांक 83, वाढत्या गुंतागुंतीच्या क्रमाने खालीलपैकी योग्य क्रम निवडा. बघा, तुमच्यासमोर 4 ऑप्शन आहेत, त्यातील जे योग्य उत्तर आहे ते योग्य उत्तर मी सांगतो. ऑप्शन क्रमांक 3 याचं योग्य उत्तर आहे शिकार, पशुपालन, कृषी, औद्योगिक आणि औद्योगिकोत्तर समाज याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 84, समाजशास्त्र हे अशा दृष्टिकोनाने वैशिष्ट्यीकृत आहे जे डॅशला अग्रभागी ठेवते. ऑप्शन बघा, व्यक्ती, अद्वितीय सामाजिक कार्यक्रम, 3 सामाजिक संवाद, 4 संस्कृती. यातील योग्य उत्तर असेल सामाजिक संवाद. प्रश्न क्रमांक 85, जेव्हा दोन व्यक्ती एकमेकांशी संवाद साधतात तेव्हा ते तयार होतात. ऑप्शन बघा, एक समाज, एक संस्था, एक संघटना, एक डायटिक गट. याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4 एक डायटिक गट.
प्रश्न क्रमांक 86, खालीलपैकी कोणता मॅक्स मुलर धर्माचा सर्वात जुना प्रकार मानत असे? ऑप्शन बघा, निसर्गवाद, एकतावाद, ॲनिमिझम, 4 फेटिझम. यातील योग्य उत्तर असेल 1 निसर्गवाद. प्रश्न क्रमांक 87, उपहास म्हणजे काय? सामाजिक मान्यता, सामाजिक आदर्श, मोरेस, लोकगीत. यातील योग्य उत्तर असेल सामाजिक मान्यता म्हणजे उपहास होय. प्रश्न क्रमांक 88, संदर्भगट हा शब्द प्रथम कोणाकडून वापरला गेलेला आहे? हायमन, मर्टन, श्रीनिवास, कुली. याच्यापैकी योग्य उत्तर असेल ऑप्शन नंबर 1 हायमन. प्रश्न 89, फंक्शनलिस्टची प्रमुख पद्धत म्हणजे काय? ऑप्शन बघा, काल्पनिक इतिहास, ग्रंथालयाचे काम, शेतातील काम, आशय विश्लेषण. याच्यातील योग्य उत्तर असते 3 नंबरचं शेतातील काम. प्रश्न क्रमांक 91 पहा, दिलेल्या स्थितीसह जाणाऱ्या भूमिकांच्या संग्रहाला म्हणतात. ऑप्शन बघा, अनेक भूमिका, भूमिकांचा संघर्ष, भूमिकांचा संच, भूमिकांचा सारांश. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन नंबर 3 भूमिकांचा संच. प्रश्न क्रमांक 92 बघा, भारतातील सामाजिक स्तरीकरण शुद्धता आणि प्रदूषण यावर आधारित आहे असे कोणी म्हटले? ऑप्शन बघा, M. M. Srinivasan, M. R. Desai, Louis Dumont, 4 Yogendra Singh. याच्यातील योग्य उत्तर असेल 3 नंबरचं लुई ड्युमोंट. प्रश्न क्रमांक 93, सामाजिक स्तरीकरणाचा कार्यात्मक सिद्धांत कोणी दिला आहे? ऑप्शन बघा, T. B. Bottomore, K. Davis, M. E. Moore, Karl Marx. याच्यापैकी योग्य उत्तर असेल ऑप्शन नंबर 2 के. डेव्हिस. प्रश्न क्रमांक 94, समाजशास्त्रीय कल्पनाशक्तीचा हा शब्द कोणी तयार केलेला आहे? ऑप्शन बघा, P. Berger, C. W. Mills, A Giddens, J. S. Mill. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन नंबर 2 C. W. Mills.
प्रश्न क्रमांक 95 पहा. संस्कृती ही माणसाची मार्गदर्शक आहे. ती सर्व मार्गदर्शनाप्रमाणे त्याला मुक्त करते आणि गुलाम बनवते. खालीलपैकी कोणती शाळा दृष्टिकोनाचे प्रतिनिधित्व करते? ऑप्शन बघा, उत्क्रांती शाळा, मार्क्युसन स्कूल, प्रसारक शाळा, संस्कृती व्यक्तिमत्व शाळा. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन नंबर 4, संस्कृती व्यक्तिमत्व शाळा. प्रश्न क्रमांक 96, समाजातील प्रत्येक पुरुषाला अनेक पदे असतात. एकाच व्यक्तीची संबंधित वेगवेगळ्या पदांना म्हणतात. स्थिती, विसंगती, स्थितिक्रम, स्थितिसंच, स्थिती उत्तराधिकार. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन नंबर 3, स्थितिसंच. प्रश्न क्रमांक 97, डेरेनडॉर्फेंच्या मते मार्क्सचा वर्ग संघर्षाचा सिद्धांत काय आहे? ऑप्शन बघा, सार्वत्रिकपणे नाकारले जाणे, सार्वत्रिकरित्या स्वीकारले जावे, सर्वसाधारणपणे स्वीकारले जावे आणि सुधारले जावे. 4, संदर्भानुसार नाकारले जाणे, स्वीकारले जाणे आणि सुधारित केले जाणे. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन नंबर 4. प्रश्न क्रमांक 98, ज्या प्रक्रियेद्वारे असहाय्य मानवी अर्भक हळूहळू एक आत्मजागृत ज्ञानी बनते, ज्या संस्कृतीत तो जन्माला आला त्या संस्कृतीच्या पद्धतीमध्ये कुशल बनते, त्याला काय म्हणतात? 1, पुनर्समाजीकरण, सामाजिक स्थान, समाजीकरण, सामायिक समजूतदारपणा. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन नंबर 3, समाजीकरण. प्रश्न क्रमांक 99, संज्ञानात्मक विकासाशी संबंधित समाजीकरणाचे टप्पे प्रस्तावित केले होते. H. M. Mead, S. Freud, C. H. Cooley, J. Piaget. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन नंबर 4, जे पायगेट. प्रश्न क्रमांक 100, जागतिक आरोग्य संघटनेच्या आरोग्याच्या व्याख्येत खालीलपैकी कोणते परिमाण समाविष्ट नाही? ऑप्शन बघा, भौतिक, व्यावसायिक, मानसिक, सामाजिक. याच्यातील योग्य उत्तर असेल व्यावसायिक.
तर धन्यवाद मित्रांनो, आज आपण पाहिले की DMER समाजसेवा अधीक्षक या पदाकरिता परीक्षेत विचारले जाऊ शकणारे प्रश्न आपण 1 ते 100पर्यंत पाहिलेले आहेत. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अधिकचे व्हिडिओ पाहण्यासाठी आणि अभ्यासासाठी मिळतील. तसेच ज्यांना PPT हवी असेल 1 ते 100 प्रश्नांची, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव, मोबाईल नंबर व जिल्ह्याचं नाव टाकावे. धन्यवाद.